धुळे जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्हा आदर्श शिक्षक व माननीय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता हिरे मंगल कार्यालय धुळे या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे आदर्श शिक्षक व सुंदर शाळा पुरस्कार देण्यात येत असतो. त्यानिमित्तानेच आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा आदर्श शिक्षक व माननीय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. प्रसंगी या ठिकाणी कार्यक्रम प्रसंगी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे आदी सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश इंगडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महेश पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी श्रीमती स्वरांजली पिंगडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती स्नेहा पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अजय फडोड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती जाधव, तसेच कार्यक्रमाचे आयोजक माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर मनीष पवार, प्राथमिक शिक्षण अधिकारी श्रीमती डॉक्टर किरण कुवर, शिक्षण अधिकारी योजना श्रीमती पुष्पावती पाटील, उपशिक्षण अधिकारी जिल्हा परिषद धुळेचे नगराडे साहेब, माजी जीप सदस्य शालिनीताई भदाने आदी सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी जिल्हा आदर्श शिक्षक व माननीय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यावेळेस मोठ्या संख्येने शिक्षकांना या ठिकाणी पुरस्कार वितरण करण्यात आले. त्याचबरोबर जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले व माननीय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्काराने या ठिकाणी वितरण करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने शिक्षक वर्ग उपस्थित होता. तर कार्यक्रमासाठी सर्व उपशिक्षण अधिकारी, जिल्हा शिक्षण विभाग, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख व कर्मचारी वृंद, शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद धुळे यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
आज अ, दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार धुळे जिल्हा परिषद अ, शिक्षण विभाग प्राथमिक आणि त्याचबरोबर अ, माननीय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन क्रमांकाचे प्रत्येक तालुका स्तरावर आलेले अ, प्रथम, द्वितीय, तृतीय हे शासकीय अ, शाळांसाठी, त्याचप्रमाणे खाजगी प्राथमिक श- माध्यमिक शाळांसाठी प्रथम, द्वितीय, तृतीय असं प्रत्येक तालुक्याला एकूण सहा बक्षिसं आणि याप्रमाणे शिरपूर, शिंदखेडा, धुळे, आणि साक्री तालुक्यासाठी या अशा प्रकारे चोवीस बक्षिसांचं वितरण आज करण्यात आलं. आणि त्याचप्रमाणे या मा माननीय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत जे अ, जिल्हा स्तरावर ज्या शाळा आलेल्या होत्या, प्रथम, द्वितीय आणि तृतीय, त्यांनाही आपण अ, बक्षीस वितरण केलेलं आहे. त्याचबरोबर विभाग स्तरावर आलेल्या ज्या शाळा होत्या अ, त्यांनाही बक्षीस वितरण केलेले आहे. त्यांना मार्च महिन्याच्या अखेरीस ज्या बक्षिसांच्या रकमा होत्या त्या मार्च महिन्याच्या अखेरीस अगोदरच वितरित करण्यात आलेल्या होत्या. आता आपण त्यांना अ, शिक्षण विभागामार्फत त्यांचा त्यांना सन्मानपत्र आणि अ, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन त्यांचा गौरव केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये माननीय अ, खासदार आदरणीय शोभाताई बच्छाव या प्रमुख अ, पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. त्याचबरोबर आदरणीय आमदार राघवेंद्रजी भदाणे हेही उपस्थित होते आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अ, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र इंगळे साहेब अ, यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारलेलं होतं. अ, या कार्यक्रमासाठी अ, शिक्षण विभाग अ, प्राथमिक आणि अ, त्या अंतर्गत असलेले आमचे अ, सगळे अ, अधिकारी कर्मचारी, तालुका स्तरावरचे अधिकारी कर्मचारी अ, यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं. त्याचबरोबर शिक्षक संघटनांनीही आम्हाला सहकार्य केलं. अ, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अ, आभार मानतो आणि आपले पत्रकार बांधव जे प्रिंट मीडिया किंवा टेक्निकल मीडिया आहे यांचाही आम्ही आभार मानतो. धन्यवाद.